नाशिकच्या इंदिरानगर परिसरात आर्ट इम्प्रिंट या नव्या दुकानाचे उद्घाटन प्रसिद्ध सिने अभिनेता मिलिंद गुणाजी आणि भाजपच्या माजी नगरसेविका दीपाली कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. विवेक वामनराव देवडीकर यांनी सुरू केलेले हे दुकान विविध गिफ्ट वस्तू आणि प्रिंटिंग सेवांसाठी एकाच छताखाली सुविधा देणार आहे. नाशिक रोड व्यापारी बँकेच्या शेजारी हे दुकान उभारण्यात आले असून नागरिकांना सर्व साहित्य एका ठिकाणी उपलब्ध होईल. उद्घाटनाप्रसंगी मिलिंद गुणाजी यांनी आर्ट इम्प्रिंट मुळे स्थानिक नागरिकांना मोठा फायदा होईल असे मत व्यक्त करत संचालक विवेक देवडीकर यांना शुभेच्छा दिल्या. दीपाली कुलकर्णी यांनीही या उपक्रमाचा आनंद व्यक्त करत दुकानाच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या. संचालक विवेक देवडीकर यांनी हे दुकान सुरू करून करण्यामागील उद्देश नागरिकांना सर्व सुविधा एका ठिकाणी उपलब्ध करून देणे असल्याचे सांगितले. उद्घाटनाच्या वेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दुकानास शुभेच्छा दिल्या. वृत्तसंकलन विभाग, Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
नमस्कार, मी विवेक देवडीकर आणि मिसेस देवडीकर. अ, आम्ही इंदिरानगर राजसारथी सोसायटी समोर आर्ट इम्प्रिंट नावाचं एक आगळं वेगळं शॉप ओपन केलेलं आहे, चालू केलेलं आहे. आजच्या दिवशी आम्ही आपल्या सेवेत रुजू झालेलो आहोत. आर्ट इम्प्रिंटमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कस्टमाइज प्रिंटिंग सोल्युशन आम्ही सर्वांसाठी अ, उपलब्ध करून दिलेले आहेत. उदाहरणार्थ टी शर्ट आहेत, स्वेट शर्ट आहेत, हुडीज आहेत, लेडीज क्रॉप टॉप क्रॉप्स आहेत, अं, जे आहेत मग्स आहेत, फोटो फ्रेम्स आहेत, म्हणजे सगळे विविध प्रकारचे गिफ्ट आयटम्स, अपॅरल्स हे सगळे आम्ही कस्टमाइज प्रिंट करून तुम्हाला उपलब्ध करून देतोय. त्यामध्ये हजारो डिझाईन आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्यामध्ये तुम्ही स्वतः तुमची डिझाईन्स तुम्ही आम्हाला पाठवू शकता, तुमच्या मनाने अं, तयार करून आम्हाला देऊ शकता. त्यात आम्ही तुमच्या आवडीच्या टी शर्ट वर आम्ही प्रिंट करून देऊ, मगवर प्रिंट करून देऊ आणि तुमच्या एक आठवणी, तुमचं प्रेम, तुमच्या भावना तुम्ही स्वतःच्या जपून ठेवू शकता किंवा कुणाला आपल्या आवडीच्या व्यक्तीला, प्रेमाच्या व्यक्तीला तुम्ही एक भेट वस्तू म्हणून पण चांगली देऊ शकता. आणि याची क्वालिटी अतिशय चांगली आहे. याला कुठेही नुकसान नाही. तुम्ही अं, म्हणजे काही त्याला टी शर्ट धुतला तुम्ही प- पन्नास साठ वेळेस धुतला तरी त्याचा रंग जाणार नाही, याची आम्ही खात्री देतो. तसंच हे एक झालं इंडिव्हिज्युअल गिफ्ट बद्दल. पण तुम्ही जर गिफ्ट बल्क गिफ्ट बद्दल विचार केला की सण, आपले इतके सण आपण साजरे करतो, होळी आहे.
गणप गणेश उत्सव आहे किंवा दहीहंडी आहे, दिवाळी आहे, हे सगळे याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन उपलब्ध करून देतोय. तसं तुम्ही बल्क त्याच्यामध्ये समजा तुम्हाला ग्रुप असेल तर त्यामध्ये आपण अजून कन्सेशन देऊन ते तुम्हाला उपलब्ध करून देतोय. प्लस प्रत्येक कॉर्पोरेट गिफ्ट्स आपल्याकडे बरेच उपलब्ध आहेत. मग आहेत, माऊस पॅड्स आहेत, असे कॉर्पोरेट गिफ्ट सुद्धा आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. तर न- हे आगळं वेगळं शॉप आहे. पहिल्यांदाच इंदिरानगर या भागामध्ये आपण ओपन केलेलं आहे. तरी सर्वांनी अं, माझी विनंती आहे, आमची दोघांची विनंती आहे की सर्वांनी याचा लाभ घ्यावा. त्यांनी एकदा भेट अवश्य भेट द्यावी आणि स्वतः खात्री करून घ्यावी. अं, एवढंच माझी सर्वांना आवाहन आहे.
आर्ट इम्प्रिंट म्हणजे यांनी नवीन व्यवसायामध्ये अ, पाऊल उचललेलं आहे. नवीन व्यवसाय करण्याचे त्यांचं मोठं महत्त्वाकांक्षा दिसते. ॲक्च्युली ते स्वतः त्यांची अकॅडमी आहे, त्यांचे मिसेस मुंबईला असतात, मुलगी मुंबईला असते. त्यांना म्हटलं इकडे कोण बघणार आहे? म्हणजे निम्मा वेळ मी इथे राहणार, निम्मा वेळ मी मॅनेजर आणि सेल्समन ठेवणार. काहीच हरकत नाही, कारण की इंदिरानगरच्या दृष्टिकोनात हे पहिलंच दुकान इथे आहे. या ठिकाणी अ- अगोदर मॉडर्न कॅफे होतं, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल. ते मॉडर्न कॅफे इतकं सुंदर, इतकं छान चालायचं की माझी मुलगी रोज एकदा इथे यायचीच. तर त्याच्यामुळे यांचंही दुकान असंच भरभराटीने नक्की चालेल, कारण की जेव्हा अगोदरची वास्तू चांगली झाली, शंभर टक्के दुसऱ्या वास्तूमध्ये अं, दुसऱ्यांनी जेव्हा इथे प्रवेश केला त्यांचं सुद्धा नक्कीच कल्याण होईल आणि नक्की माझ्या खूप शुभेच्छा राहतील. या ठिकाणी त्यांनी कप्स, टी शर्ट्स, अगदी तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही प्रिंट करू शकता. तुमच्या कॉटन क्लॉथ चालणार आहे त्या मशीनला, दुसरं कुठलंही मटेरियल चालणार नाही, सिल्क मटेरियल वगैरे चालणार नाही. तर त्याच्यामुळे खूप चांगली सोय इंदिरानगरवासियांसाठी झालेली आहे आणि संपूर्ण इंदिरानगरवासियांनी या यांच्या क- दुकानाचा लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करते. आणि आपण याची चांगली ॲड करूयात. ॲड तर होईलच बुवा इथून पुढे, पण याची ॲड चांगली झाली तर सगळेजण त्याचा लाभ घेतील असं मला वाटतं. या ठिकाणी मला आज बोलवलं आणि एवढ्या मोठ्या पाहुण्यांच्या सोबत मला बोलवलं त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. Thank you, धन्यवाद. सगळेजण इथे हजर राहील.